nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
चिखली तालुक्यातील मालगणी येथील ज्योती गायकवाड या महिला रुग्णाच्या डोळ्यातून चक्क साठ जिवंत आळ्या काढण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. चिखली येथील प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी या महिलेच्या डोळ्यातून ह्या आळ्या काढल्या असून या महिलेचा डोळा खराब होण्यापासून वाचवलाय. आळ्या काढताना डॉक्टर यांना तब्बल दोन तासांचा वेळ लागला असून एक एक अळी काढावी लागली. विशेष या महिलेकडून डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी पैसे सुद्धा घेतले नाही. मोलमजुरी करणाऱ्या या महिलेला शेतात काम करताना अचानक डोळ्यात मातीचे ढेकूळ लागले होते. तेव्हापासून डोळ्यात त्रास होत होता. जास्त त्रास वाढल्यावर या महिलेने डॉक्टर स्वप्नील यांच्याकडे तपासणी केली तेव्हा त्यांच्या डोळ्यात आळ्या झाल्याचं समजलं. डॉक्टरांनी तात्काळ त्या आळ्या काढण्याचं ठरवलं असता पाहता पाहता तब्बल साठ जिवंत आळ्या त्यांच्या डोळ्यातून काढल्या. आता त्यांच्या डोळ्यामध्ये कोणताही त्रास नसून डोळासुद्धा सुखरूप आहे. यामुळे डॉक्टर मोरवाल यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
अं, ते नेमकं काय झालं होतं शेतात काम करताना, काय झालं होतं तुम्हाला सांगा बरं.
सकाळी मी शेतात कामाला गेलते. दुपारच्या टायमाला ज्यावेळेस मी काम करत होते त्यावेळेस माझ्या डोळ्यामध्ये माती उडली. मला वाटलं असं काही जसं खडा बिडा काही असन डोळ्यातून गेला असेल तर नाही. नंतर मग ते पाणी गळायला लागलं तर मी पाण्याने धुतलं ते, पण ते काही म्हणजे ठीक झालं नाही. नंतर मग तो खूपच त्रास व्हायला लागला. मग घरी यायच्या नंतर मग नंतर ड्राप टाकला घरी आल्यावरती आणि मग ते जास्त झालं तर मग त्रास व्हायला लागला, तर मग डॉक्टरकडे आलो.
आता काही त्रास आहे का?
आता त्रास नाही आहे, आता नॉर्मली.
सर, पेशंट कोण होत्या, आळ्या किती निघाल्या, तुम्ही कशा पद्धतीनं ते ट्रीट केलं आणि अ, काय काळजी घेतली पाहिजे यासाठी आवाहन?
हां, पेशंट ॲक्च्युली ज्योतिताई मालगणी गाव जवळच आहे आमच्या चिखली तालुक्याच्या. ते शेतात काम करत असताना दुपारच्या वेळेस डोळ्यातला मातीचा संपर्क आला. तण काढत असताना अ, मातीचे काही ढेकळाचे कण उडाले आणि त्यामुळं त्यांच्या डोळ्यामध्ये खरबळायला लागलं. सतत पाणी येणं, लाल होणं हे कंटिन्यू चालू होतं आणि त्यांनी लगेच दवाखान्यात येऊन अ, मला मी जेव्हा रीतसर डोळा तपासला तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये मला आळ्या फिरताना दिसल्या. त्या वन बाय वन मी जेव्हा काढायला गेलो तेव्हा जवळपास टोटल साठ आळ्या त्या निघाल्या. त्याच्यानंतर त्यांना मी अँटीबायोटिकची जी काही ट्रीटमेंट असेल डोळ्यासंबंधी ती दिली. डोळ्याला जखम आहे की नाही आहे, अजून काही गोष्टी आहे ह्याचा सगळा तपास केला आणि त्या पद्धतीनं औषधी दिले. सध्या पेशंटचा डोळा कम्प्लिटली रिकवर झाला. पेशंट खुश आहे. पेशंटला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. आणि माझं स्पेशल ॲडवाईस हेच राहील, पेश ज्याला कोणाला इन्फेक्शन झाला असेल किंवा कोणताही त्रास डोळ्यासंबंधी झाला असेल तर त्यांनी चुकीने कोणतंच मनानं डोळ्यासंबंधी औषध टाकायचं नाही.
हां, प्रॉपर डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवा आणि योग्य तो लवकर इलाज करा, जेणेकरून ह्या गोष्टी वाढणार नाही आणि डोळा खराब होणार नाही.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.